तुम्ही पण चहाच्या टपरीवर फोन काढता आणि स्कॅन करून पेमेंट करताना किंवा ऑनलाईन शॉपिंगसाठी कार्ड स्वाईप करता, याचा अर्थ तुम्ही कॅशलेस इकॉनॉमीचा भाग आहात. पण ही कॅशलेस इकॉनॉमी नक्की आहे काय? चला समजून घेऊया. कॅशलेस इकॉनॉमी म्हणजे रोख पैशांऐवजी डिजिटल पेमेंट्सचा बोलबाला. UPI, debit, credit cards किंवा नेट बँकिंगने कुठेही पेमेंट करता येतो. भारतात 2016च्या डिमॉनिटायझेशनने याला खरी चालना दिली. सरकारच्या डिजिटल इंडिया, जनधन योजनेने लाखो लोकांना बँकिंगशी जोडलं. भीम ॲप आणि ई रुपी सारख्या योजनांनी डिजिटल पेमेंट सोपं केलं. आज UPI मुळे टपरीपासून मॉलपर्यंत सगळीकडे पेमेंट एका क्लिकवर होतं. 2024 मध्ये UPI ने 100 अब्ज ट्रान्झॅक्शन पार केले. या कॅशलेस इकॉनॉमीचे फायदे काय? तर पैसे हरवण्याचं टेन्शन नाही, सगळं पारदर्शक, सरकारला टॅक्स ट्रॅक करणं सोपं होतं, कमी नोटा छापल्या की पर्यावरणालाही फायदा होतो. पण काही बाबी सुधारायला हव्यात. गावांमध्ये इंटरनेट कनेक्टिव्हिटी, सायबर फ्रॉड पासून संरक्षण आणि डिजिटल साक्षरता वाढवणं गरजेचं आहे. प्रत्येकाला डिजिटल पेमेंट शिकवून आपण पुढे जाऊ शकतो. ही संधी आहे आणि ती आपण गमावणार नाही. कॅशलेस इकॉनॉमी हे भविष्य आहे. तुम्ही काय प्रेफर करता, कॅश की कॅशलेस? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच हलक्या फुलक्या व्हिडिओसाठी हलकं फुलकाला नक्की फॉलो करा.